नमस्कार मित्रांनो, महिला व बालविकास भरती 2025 2024 याचे हॉल तिकीट प्रसिद्ध झालेले आहेत. तर आपण बघूयात की एक्झाम कधी, कोणत्या दिवशी होणार आहेत. तर सदर भरती प्रक्रियेच्या कॉम्प्युटर बेस्ड वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची ऑनलाईन परीक्षा दिनांक 10 फेब्रुवारी 2025 ते 13 फेब्रुवारी 2025 व दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी विविध सत्रांमध्ये म्हणजे शिफ्टमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. तर ह्या परीक्षा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये 4 दिवस होणार आहेत. तर 10 तारखेला एकूण 3 शिफ्ट असतील. पहिली शिफ्ट असेल सकाळी 9 ते 11, दुसरी शिफ्ट असेल सकाळी दुपारी 1 ते 3 आणि तिसरी शिफ्ट असेल सायंकाळी 5 ते 7. ड्युरेशन किती असेल? 120 मिनिटाचं, म्हणजे 2 तासाचं ड्युरेशन असेल प्रत्येकाचं, प्रत्येकी 2 तासाचं. तुम्हाला 120 मिनिटं असतील. आणि पहिल्या दिवशी म्हणजे 10 फेब्रुवारी 2025 रोजी परीक्षा अधिकारी म्हणजे प्रोबेशन ऑफिसर गट क याचे 3 शिफ्टमध्ये पेपर होणार आहेत. शिफ्ट 1, शिफ्ट 2, शिफ्ट 3, 3 सत्रामध्ये पेपर होणार आहेत. परीक्षा अधिकारी म्हणजे प्रोबेशन ऑफिसर गट क याचे 3 शिफ्टमध्ये, 3 सत्रांमध्ये 10 फेब्रुवारी 2025ला पेपर होतील. आणि ते तीन शिफ्ट कोणते असेल ते, तर सकाळी 9 ते 11मध्ये एक असेल, दुपारी 1 ते 3मध्ये एक असेल आणि सायंकाळी 5 ते 7मध्ये एक असेल. प्रत्येकी 2 तासाचा वेळ असेल पेपरला. दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 फेब्रुवारी 2025 रोजी एकूण पेपर कोणकोणते होणार आहेत? तर परीक्षा अधिकारीचा पेपर सकाळी 9 ते 11मध्ये पहिल्या शिफ्टमध्ये होईल, जो की 2 तास, ज्यासाठी 2 तासाचा वेळ असेल. नंतर 9 ते 11 या शिफ्टमध्येच एक संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित, ज्यासाठी अनुभवाची गरज होती, तो पेपर असेल. फक्त एकच शिफ्टमध्ये हा पेपर होणार आहे, त्याच्या वेगवेगळ्या शिफ्ट नाही. संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित. नंतर दुपारच्या सत्रामध्ये 1 ते 3मध्ये जो पेपर 2 तासाचा असेल तो परीक्षा अधिकारी असेल गट क या पदाचा होईल. दुपारी 1 ते 3 2:30 या दरम्यानमध्ये ज्यासाठी वेळ असेल 1.5 तास म्हणजे की 90 मिनिटाचा, तो असेल पेपर लघुलेखक उच्च श्रेणी गट क या पदासाठी. आणि सायंकाळी 5 ते 7मध्ये जी तिसरी शिफ्ट असेल त्याचे 2 पेपर, त्यावेळेस असेल 2 पेपर होणार आहेत. एक पेपर असेल परीक्षा अधिकारी गट क आणि दुसरा असेल लघुलेखक म्हणजे निम्न श्रेणी गट क या पदासाठी. आता 12 तारखेला, फेब्रुवारीच्या 12 तारखेला सकाळची पहिल्या शिफ्टमध्ये 9 ते 11मध्ये ज्यासाठी 2 तासाचा वेळ असेल, 120 मिनिटाचा वेळ असेल, परीक्षा अधिकारी गट क या पदासाठी पेपर होईल. 12 तारखेलाच दुपारच्या सत्रामध्ये म्हणजे 1 ते 3मध्ये जो ज्यासाठी वेळ असेल 120 मिनिटाचा, त्यावेळेसही परीक्षा अधिकारी गट क या पदासाठी पेपर होईल. आणि 12 तारखेलाच सायंकाळी 5 ते 7 या तिसऱ्या सत्रामध्ये ज्यासाठी वेळ आहे 120 मिनिटाचा, परीक्षा अधिकारी गट क म्हणजे प्रोबेशन ऑफिसर ग्रुप सी या पदाचा पेपर होईल.
नंतर 13 तारखेला, 13 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9 ते 10:30मध्ये 90 मिनटं ज्या पेपरसाठी वेळ असेल तो असेल स्वयंपाकी गट क या पदाचा पेपर होईल. आणि पहिल्या सत्रामध्ये 9 ते 11च्या दरम्यान दुसरा एक पेपर पदासाठी पेपर असेल, जो की 120 मिनिटासाठी, 120 मिनिटाचा वेळ असेल, तो म्हणजे संरक्षण अधिकारी गट क. आणि दुपारचं सत्र जे असेल ते 1 ते 3च्या दरम्यान ज्यासाठी 120 मिनिटाचा वेळ असेल, त्यामध्ये पण पेपर असेल संरक्षण अधिकारी गट क या पदासाठी. आणि सायंकाळी 5 ते 7च्या सत्रामध्ये दोन पदाचे वेगवेगळे पेपर होतील. पहिला असेल 120 मिनिटाचा ज्यासाठी वेळ असेल तो म्हणजे वरिष्ठ लिपिक गट क आणि दुसरा जो पेपर असेल 5 ते 7च्या दरम्यानच, जो की 120 मिनिटाचा वेळ असेल यासाठी वरिष्ठ काळजी वाहक गट ड. आणि 17 तारखेला तीन सत्रामध्ये पेपर होतील. पहिल्या सत्रामध्ये 120 मिनिटासाठी जसा कालावधी असेल तो म्हणजे वरिष्ठ लिपिक गट क आणि 1 ते 3मध्येच दुसऱ्या सत्रामध्ये ज्यासाठी 120 मिनिटाचा वेळ असेल त्यासाठी तो त्या पेपर असेल वरिष्ठ लिपिक गट कचाच असेल. आणि सायंकाळचं सत्र असेल 5 ते 7मध्ये 120 मिनिटाचा ज्यासाठी वेळ असेल तो म्हणजे कनिष्ठ काळजीवाहक गट क या पदाचा पेपर होईल. तर आपण आता बघितले की वेगवेगळ्या पदाचे इथे पेपर होणार आहेत. त्या एकूण 10 तारखेला, 11 तारखेला, 12 तारखेला, 13 तारखेला आणि शेवटी 17 तारखेला, एकूण म्हणजे एकूण 5 दिवसामध्ये हे पेपर होतील. परिवीक्षा अधिकारी या गट क, ज्याला आपण प्रोबेशन ऑफिसर ग्रुप सी म्हणतो, याचे 3 दिवस पेपर होतील. एकूण प्रत्येकी तीन सत्र मिळून एकूण 9 सत्रामध्ये यांचे पेपर होतील, 9 सत्रामध्ये. तर आता ह्या एक्झामचा एकूण वेतन श्रेणी थोडक्यात बघूयात आपण. संरक्षण अधिकारी गट ब या पदासाठी ज्यासाठी अनुभवाची पात्रता लागत होती, 3 वर्षाचा अनुभव आवश्यक होता, त्याचं पेमेंट आहे, पे स्केल आहे S14, म्हणजे बेसिक आहे 38,600 ते 1,22,800. म्हणजे याचं ग्रॉस सॅलरी असेल एकूण 78,000च्या दरम्यान. ग्रॉस सॅलरी असेल 78,000च्या दरम्यान आणि इन हँड पहिला पगार जो असेल तो 62 ते 65,000 या दरम्यान असेल आणि परिवीक्षा अधिकारी गट कसाठी पण तोच असेल. नंतर बघा, हे वेगवेगळे पदं आहेत, जे एकूण 9 पदं आहेत, त्यासाठी वेळ काय असेल? या 9 पदांपैकी फक्त लघुलेखक उच्चश्रेणी गट क आणि दुसरं पद आहे लघुलेखक निम्नश्रेणी गट क आणि तिसरं पद आहे स्वयंपाकी गट क. या तीन पदांसाठी कालावधी असेल तो एकूण 90-90 मिनिटांचा असेल कालावधी यांना आणि पेपर असेल 60 प्रश्नांचा एकूण आणि 90 मिनिटाचा कालावधी आणि त्याला गुण असेल 120 गुण, 120 गुण असतील. बाकी उर्वरित पदासाठी मग ते संरक्षण अधिकारी गट ब असेल, परीक्षा अधिकारी गट क असेल, वरिष्ठ लिपिक किंवा सांख्यिक सहाय्यक गट क असेल, संरक्षण अधिकारी गट क असेल, वरिष्ठ काळजी वाहक गट क असेल, कनिष्ठ काळजीवाहक गट ड असेल, या पदांसाठी 200 200 मार्काची एक ऑनलाईन परीक्षा होईल.
म्हणजे 200 मार्काची परीक्षा होईल ती. एकूण गुण 200 असतील आणि वेळ असेल 2 तास 120 मिनिटे. तर यासाठी काय या पदासाठी 4 विषय असतील. पहिला असेल मराठी, एकूण प्रश्न 25 असतील आणि मार्क्स असतील 50. दुसरा विषय असेल इंग्रजी, एकूण प्रश्न असेल 25, एकूण गुण असतील 50. तिसरा विषय असेल बुद्धिमत्ता चाचणी, बुद्धिमत्ता, एकूण प्रश्न असेल 25, एकूण टोटल गुण असतील म्हणजे मार्क्स असेल 50. आणि चौथा असेल GK, चौथा विषय असेल GK, ज्यासाठी एकूण 25 प्रश्न असतील, एकूण मार्क्स असतील 50. अशा प्रकारे एकूण 200 मार्कासाठी ही 200 गुणासाठी ही परीक्षा होईल. तर या एक्झामचं मेरिट तुम्हाला मराठी, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता. बुद्धिमत्तेमध्ये TCS ही कंपनी एक्झाम घेत आहे, त्यामुळे जास्त भर बुद्धिमत्तेवर असतो, पण बऱ्याचदा त्यांनी गणितावर पण प्रश्न विचारले, जसं की काळकाम वेग असेल, नंतर पार्टनरशिप असेल, असे काही चॅप्टर्स आहेत, नफा तोटा असेल, असे काही प्रश्न, असे काही चॅप्टर्स गणिताचे प्रश्न पण विचारलेत, तशी पण तुमची तयारी असायला हवी. तर मराठी, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी या 3 विषयामध्ये तुम्हाला आउट ऑफ स्कोअर करावा लागेल. आणि चौथा जो विषय असेल तो मेरिट डिसायडिंग ठरणार आहे GK, ज्यावर एकूण आधारित 25 प्रश्न असतील GKवर आधारित. लेटेस्ट पॅटर्न आपण जर बघितला TCSचा, तर त्यांनी करंट अफेअरवर GKमध्ये प्रश्न जास्त विचारायला स्टार्ट केले. मागच्या एक वर्षाचा असतो, जे 2024चे जेवढे काही करंट अफेअर्स आहेत 2024चे ते तुम्हाला करणं आवश्यक आहे. कारण BMCची जी भरती झाली त्यामध्ये 25पैकी 17 ते 18 प्रश्न हे GK current अफेअर्सवर होते. तर अशा प्रकारे येणाऱ्या ह्या एक्झाममध्ये GK हा विषय तुमचा मेरिट डिसायडिंग विषय ठरणार आहे. ठीक आहे, ही माहिती होती महिला व आतापर्यंत आपण व्हिडिओमध्ये माहिती बघितली महिला व बालविकास भरती, त्याच्या आलेले हॉल तिकीट्स, जिथे एक्झाम आहेत 10 फेब्रुवारी ते 17 फेब्रुवारीमध्ये दरम्यान होणार आहेत. धन्यवाद.